गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा, तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही इकडे बघू शकतात, मी इकडे घेतलेलं आहे ग्रीन टी. तर माझं ना काल आहे ना ग्रीन टी संपलं. तर मी तुम्हाला माहिती आहे, आता मध्यंतरी मी डीमार्टमध्ये गेली होती, तर काही जे सामान संपलं होतं तेव्हा मी ते ग्रीन टीसुद्धा आणली होती. तर मी ना तो जो बॉक्स आहे मी तो आज तो बॉक्स अनबॉक्स केला आणि कारण त्या बॉक्समध्ये 500 ग्रॅमचा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये पूर्ण पावडरसारखी ती म्हणजे सगळी सुकलेली लीव्ज असतात, सुकलेली पानं असतात. तर मी त्यापासून हा ग्रीन टी केलेला आहे. थोडा ना कलर वेगळा आहे, आधीचा जो ग्रीन टी होता ना त्याचा एकदम म्हणजे असं ब्राऊन कलर असायचा, याचा कलर ना थोडासा वेगळा आहे. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि जेव्हाही मी ग्रीन टी घेते ना तर ग्रीन टीच्या म्हणजे आधी म्हणजे काहीतरी खाते. हे बघा, तर मी इथे ना हे बिस्किटं घेतले आणि इथे हे ओरिओ. तर मी 2 ते 3 बिस्किटं खाते आणि मग त्याच्यावरती मी ग्रीन टी पिते, किंवा माझ्याकडे वेपर्स वगैरे असतील किंवा फरसाण वगैरे असेल तर थोडंसं फरसाण खाते आणि मग मी ग्रीन टी हे करते. कारण ना आपण म्हणजे प्रत्येकाचं एक वेगवेगळं हे असतं, पण जर तुम्ही ग्रीन टी पित असता तर त्याच्या आधी तुम्ही थोडं काहीतरी खा आणि मग तुम्ही ग्रीन टी प्या, ते महत्त्वाचं आहे. डायरेक्ट असं ग्रीन टी प्यायला सुरुवात करू नका, कारण आपल्या पोटामध्ये काहीतरी असणं गरजेचं असतं. म्हणून मी ग्रीन टी पिण्या अगोदर आधी थोडंसं काहीतरी खाते, म्हणजे थोडे वेपर्स असतील किंवा फरसाण असेल किंवा थोडी चपाती भाजी असेल तर चपाती भाजी खाते आणि मग मी चहा पिते. कारण असं तुम्हीसुद्धा जर ग्रीन टी घेत असाल तर तुम्ही नुसतं असं ग्रीन टी घेऊ नका, काहीतरी थोडं खा आणि मग ग्रीन टी घ्या. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हालाही माहिती आहे आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्य यांचं एक छान असं नातं असतं. एक गुड गुड मॉर्निंग. <laughs> ज्ञानेश झोपला होता बेडरूममध्ये आणि कसं ना मी सकाळी लवकर उठते, तो झोपतो, थोडा लेटच उठतो तो म्हणा ज्ञानेश. आणि समजा ना त्याला मी बेडरूममध्ये जर नाही दिसली वगैरे किंवा त्याच्या बाजूला वगैरे म्हणजे लवकरच उठतो, त्याला माहिती आहे मम्मी लवकर उठते, पण त्याला जर सगळं वाटलं ना तर तो तिथून ओरडत ओरडत येतो, मम्मी मम्मी मम्मी. केशंबा अच्छंबा सुसू आले काय मग
पहिल्या बाजू करायचं हे सगळं.
काय करायचं पहिल्या बाजून. ज्ञानेशचं एक असतं, तू व्हिडिओ स्टार्ट कसा केलास?
आणि
हां, अरे पण तू झोपला होतास ना. तर त्याचं असं म्हणणं होतं की तो व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर मला घ्यायचं आणि मग तो व्हिडिओ स्टार्ट करायचा असं. अरे पण तू झोपला होता ना माझ्या सोना.
मी ते मी आपल्या कामात मी तयार नाही होत, तब मी पण नाही आहे टीव्हीमध्ये.
अरे ज्ञानेश ऐक ना, नंतर येईच की, खूप मस्ती कर, तुझी खूप सारी मस्ती दाखवते. चालेल चलेगा? अरे ऐशन कैशन करताय तू बबुआ, ओ बबुआ, ऐशन कैशन करताय बेटा. त्या ज्ञानेशचं असं म्हणणं आहे की माझी आंघोळ होणार, मग मी फ्रेश होणार, फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करणार आणि मग तेव्हा जाऊन तू माझे व्हिडिओ काढ, हो ना?
हा, आज मी नाही, आज नाही
ओके, असं मी येणार नाही. <laughs> ओ इकडे बघ, बोट डोळ्यात बोट गेलं नाही ना? शॉली शॉली नाही नाही, ते जाऊ दे. Good morning
Good morning.
sweet, have a nice day. तर आमच्या दोघांचं सकाळचं हे नेहमीचं असतं, तो येणार आणि हे करणार वगैरे, आणि तुझी व्हिडिओ ते काढेल ना मी. <laughs> तर मी ज्ञानेशला समजावलंय, <laughs> पण ज्ञानेशचं हे खूप असतं, तो रडतोय. <laughs> त्याला मी आता ना समजावलं म्हणून तो बघ आता इकडे जाऊन बसला, तिथं कोपऱ्यामध्ये तो उभा राहिला. ज्ञानेश नाही नाही, ओके, तो रडत नाही, तो खूप हसतोय. हा ना, खूप हसतोय ज्ञानेश तू. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा. <laughs> हा, एका मुलाला पकडलं रे, पकडलं, बघितलं. तर ही खूप चांगली गोष्ट आहे की त्याला कळून चुकलं आहे की व्हिडिओ जेव्हा आपण स्टार्ट करतो तेव्हा आपण छान मस्त तयारी वगैरे करून व्हिडिओ स्टार्ट करतो. तर ही जी गोष्ट आहे ही गोष्ट त्याच्या चांगल्या लक्षात आलेली आहे. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की बोलतात ना की गुरु आणि शिष्य हे जे नातं आहे, नातं खूप श्रेष्ठ आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु हा असलाच पाहिजे. आता मी तुम्हाला एवढंच सांगेल की संत तुकाराम, आता तुम्हाला माहिती आहे आषाढ एकादशी रविवारी होऊन गेली, तेव्हा संत तुकाराम महाराज आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये विठ्ठल नावाचे गुरु आले होते, माहिती आहे तुम्हाला. आणि संत तुकाराम महाराज त्या अखंड त्या विठ्ठलाच्या नामस्मरणात असायचे आणि म्हणजे ना ते दोघं खूप एकरूप होते एवढं सांगेल. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा संत तुकाराम महाराजांची जेव्हा जायची वेळ आली, जाताना त्यांना पुष्पविमान आलं होतं घ्यायला, माहिती आहे. लोकांना असं वाटलं की जाऊ दे, तर ते जे विमान आहे तर ते विठ्ठलाने संत तुकाराम महाराजांसाठी ते पुष्पविमान पाठवलं होतं वगैरे. आणि संत तुकाराम महाराज पुष्पविमानाने बसून गेले. आपल्याला जे मरण येतं ना ते चालता बोलता मरण येतं आपल्याला, किंवा कुठला तरी आपला आजार होतो किंवा आपला ॲक्सिडेंट होतो वगैरे, किंवा कुठला तरी आजार होतो आणि किंवा कधी कधी आपण म्हणजे झोपलेलो असतो आणि झोपेतच जातो. असे मरणाचे खूप सारे असे वेगवेगळे प्रकार आहेत जर बघायला गेलं तर. कोणाचा ॲक्सिडेंट होतो म्हणून तो मरतो माणूस, किंवा कधी कधी कोणाला अटॅक येतं, अटॅक आल्यानंतर माणूस मरतो. त्यानंतर कधी कधी काय काहींचं असं असतं की म्हणजे रात्रभर झोपतानाच किंवा झोपेमध्येच तो माणूस जातो. अजून खूप अशी कारणं आहे. आता ना एक साथ चालू आहे, म्हणजे उलट्या, वॉमिटिंग, ताप, सर्दी, खोकला, त्याच्यामध्ये खूप जणांना आजार झालेले आहेत आणि त्या आजारातून खूप जण गेलेत. हे असे आजार होऊन माणसं मरतात, म्हणजे मरणाची पण काही अशी कारणं असतात, त्या कारणानंतर ती माणसं मरतात. पण संत तुकाराम महाराजांचं तसं नव्हतं, त्यांचं मरण जवळ आलं होतं, पण त्यांना पुष्पविमान घ्यायला आलं होतं आणि ते पुष्पविमानात बसून गेलेले आहेत. आणि ते पुष्पविमान त्यांना विठ्ठलाने पाठवलं होतं, कारण त्यांची जी भक्ती होती आणि ती खूप श्रेष्ठ होती. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेल की गुरु आणि शिष्य यांचं नातं खूप श्रेष्ठ असतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता पटापट ग्रीन टी घेते आणि आज ज्ञानेशची शाळा आहे, त्याला स्कूल, कारण ज्ञानेशचे ना मध्यंतरी ज्ञानेश खूप आजारी होता ना, तेव्हा त्याचे खूप खाडे झालेले आहेत. सो मला त्याला अजिबात म्हणजे आता अजिबात खाडे वगैरे करून नाही द्यायचे. तर आता पटापट त्याच्यासाठी टिफिन तयार करते.
मी इथे किचनमध्ये आलेली आहे आणि बाहेरचं वातावरण खूपच सुंदर आणि छान आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की कबुतरांनी या झाडांची काय वाट लावलेली आहे. छोटे छोटे रोप आहेत, लिटरली कबूतर त्याच्यावरती येऊन बसायचे वगैरे. त्याच्यामुळे मी ह्या ज्या दोन कुंड्या आहेत त्या दोन कुंड्या मी किचनच्या खिडकीमध्ये आणून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून जी काय उरलेली रोपं आहेत तर ती म्हणजे ती तरी व्यवस्थित जिवंत राहतील. तर चला आता आपण जेवणाला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हे तुरीचे दाणे घेतलेले आहेत. तर तुम्हाला माहिती आहे आपण तुरीची डाळ करतो, तर ती तुरीची डाळ या तुरीच्या दाण्यांपासूनच बनते. तर तुम्हाला माहिती आहे गावा साईडला म्हणजे थंडीच्या महिन्यामध्ये तुरीच्या शेंगा किंवा म्हणजे बघा घेवड्याच्या म्हणजे वालपापडी किंवा वालाच्या शेंगा, तर ज्या तुरीच्या शेंगा असतात ना त्यातले जे दाणे असतात ना ते दाणे काढून सुकवतात, कडक उन्हामध्ये सुकवतात आणि छान मस्त हे असे तुरीचे दाणे तयार होतात. तर हे गावठी तुरीचे दाणे आहेत. दिसायला तुम्हाला लहान दिसत असतील पण भिजल्यानंतर छान मस्त असा टपोरा दाणा होतो. आणि हे जे तुरीचे दाणे आहेत ना, या तुरीच्या दाण्यांपासून आमटी किंवा उसळ एवढी छान होते ना. आणि एकच सांगते, जे गावठी कडधान्य असते ना त्याला खूप छान चव असते हो. तर तुम्ही इथे बघू शकता हे जे तुरीचे दाणे आहेत का, रात्री मी पाण्यामध्ये हे दाणे भिजत ठेवले होते पूर्ण रात्रभर. तर तुम्ही आता बघू शकतात की आता हा असा नॉर्मल हा तुरीचा दाणा म्हणजे एकदम बारीक छोटा दिसतो, पण भिजल्यानंतर एक एक असा टपोरा दाणा झालेला आहे. आणि याची जी बोलतात ना हे उसळ आणि आमटी म्हणजे खूपच एकच नंबर होते. आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला एवढंच सांगेल, जर तुम्हाला कधी गावठी कडधान्य जर भेटले किंवा गावाकडचे ते कडधान्य असतात ते तुम्ही नक्की विकत घ्या, कारण त्याला खरी चव असते. तर इथे मी 2 टोमॅटो 2 कांदे घेतलेले आहेत आणि ते जे कांदे आणि टोमॅटो आहेत ते छान मस्त आपल्याला असे स्क्वेअर साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे मी आलं, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. जर तुम्हाला आमटी किंवा उसळ, मी तर उसळ करते, पण तुम्हाला जर उसळ झणझणीत हवी असेल ना तर तुम्ही इथे मिरचीचा पण वापर करू शकतात. इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता आवर्जून ॲड करा. मी इथे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. कढीपत्त्याने खूप छान मस्त अशी चव येऊन जाते.
तर तुम्ही बघू शकता <laughs> माझ्या हातून एक मोठी चूक झालेली आहे.
ॲक्च्युली होतं काय माहिती आहे का, जेव्हा मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेते, म्हणजे जेव्हा वाटणाचं जे साहित्य कमी असेल ना तर मी या छोट्या भांड्यात वाटण करते. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, मी ना भांडं मोठं घ्यायला पाहिजे होतं, पण मी भांडं मोठं नाही घेतलं, छोटं घेतलं. आणि ते झाकण होतं ना, या झाकणावरती मी थोडं जास्त असं जोर द्यायला हवं होतं, मी अगदी हलकंच असं वरच्यावर पकडलं होतं. त्याच्यामुळे झालं काय बघा तुम्ही, <laughs> हे सगळं ना वाटण वगैरे वरती म्हणजे असं उडलेलं आहे वगैरे. मी पटकन हे बटन बंद केलं आधी आणि मग तिथून वरतून हे बटन बंद केलं. तर चला आता पटापट क्लिनिंग वगैरे करून घेऊया आणि पुन्हा आपण <laughs> वाटण करायला सुरुवात करूया. तर असं तुमच्या बाबतीत घडतं का? माझ्या बाबतीत तर हे फर्स्ट टाईम घडलं आहे, पण मी आज वेगळ्याच एका विचारामध्ये होती आणि विचार करता करता वाटण करत होती, त्याच्यामुळे ठीक आहे, ओके. आता चला पटापट क्लीन करून घेते हे. तर मी <laughs> सगळं क्लीन करून हे जे वाटण आहे ते ग्राइंड करून घेतलेलं आहे.
तर इथे आपला हा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही याला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता, प्युरीसुद्धा बोलू शकतात, पण मी याला मसालाच बोलते. तर चला इथे मी कुकर घेतलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि इथे आपण आधी या कुकरमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. साधारणपणे आपल्याला 1 चमचा ऑइल ॲड करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी तुपाची 1 क्यूब ॲड केलेली आहे. आता तुम्ही विचार करत असाल की अरे तुपाची क्यूब, तेवढंच सांगते की जो तूप आहे ना तो मी फ्रीजमध्ये ठेवते आणि फ्रीजमध्ये तुम्हाला माहिती आहे छान मस्त असं तुपाचा छान मस्त असं गठ्ठा तयार होतो. तर त्यातलीच मी अशी एक क्यूब काढले आणि ते कुकरमध्ये टाकली. तर एवढं सांगेल की तूप वरतून आपल्याला थोडं तूप ॲड करायचं आहे. तुपाने ही जी उसळ आहे उसळला खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. त्यानंतर आपण जो मसाला तयार केला म्हणजे मसाला जो ग्राइंड करून घेतला होता तो ॲड करायचा आहे. त्यानंतर बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. आता बेसिक मसाले कोणते ते तर तुम्हालाही माहीत आहे. तर इथे मी हळद, गरम मसाला, आगरीशाही जो मसाला आहे कमी तिखट तो ॲड केलेला आहे आणि आगरीशाही काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. तर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून अगदी 5 मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला मसाला छान मस्त असं फ्राय झालेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे मी किसलेला खोबरा 2 चमचे ॲड केलेला आहे. हे ऑप्शनल आहे, पण या उसळमध्ये असा किसलेला खोबरा ना खूप छान लागतो आणि म्हणजे बोलतात ना की उसळला छान मस्त अशी चव येऊन जाते. तर 2 चमचे छान मस्त किसलेला खोबरा ॲड करायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे तुरीचे दाणे आपल्याला ॲड करायचे आहेत कुकरमध्ये आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि छान मस्त आपल्याला साधारणपणे 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. आणि छान मस्त व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मगाशी ना ग्राइंडरचा भांडा माझ्या हातातून ना पडता पडता वाचला, नशीब मी पटकन त्याला पकडलं. तर आणि ना या उसळमध्ये थोडं पाणी कमीच ॲड करा. मी एकच ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. कधी कधी आपण पाणी जास्त ॲड करतो ना, त्याला काय होतं माहिती आहे का, ते पाणी लिटरली म्हणजे बोलतात ते पूर्ण वरती येतं, झाकणाच्या वरती येतं. तर म्हणून मी इथे एकच ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कुकरला 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत. ही चौथी शिट्टी आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता हा कुकर मी थंड होऊन देईल आणि मग कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे कुकरचं झाकण आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथे आपला कुकर थंड झालेला आहे. मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता तिथे आपली उसळ तयार झालेली आहे. घट्ट अशी उसळ ही तयार झालेली आहे. आणि ही जी उसळ आहे ना अमेझिंग लागते, कारण हे गावठी तुरीचे दाणे आहेत. तर मी एका बाऊलमध्ये ही उसळ काढून घेतलेली आहे आणि अगदी 5 मिनटं फक्त गरम करून घेतलेली आहे, म्हणजे एक उकळी काढून घेतलेली आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती वरतून आपल्याला ॲड करायची आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला ह्या उसळमध्ये जेवढा रस्सा हवा त्यानुसार तुम्ही ते यामध्ये पाणी ॲड करू शकतात. पण इथे मला आणि ज्ञानेशला अशीच घट्टसार उसळ लागते राईसबरोबर, म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा याच्यामध्ये. तर आता मी ते कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. तर इथे आपली छान मस्त तुरीच्या दाण्यांपासून अशी ही उसळ तयार झालेली आहे. चला तर आता पटापट आपण, खूप भूक लागलेली आहे, पटापट ताट वाढायला सुरुवात करूया. आणि अशी गरम ही जी उसळ आहे ना गरम गरम भातावरती अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. चला तर आता पटापट जेवायला बसूया.
बाय.
तर तुम्ही बघितलं असेल की मी अगदी सोप्या अशा पद्धतीने तुरीच्या दाण्यांची ही भाजी केलेली आहे. आणि हे जे तुरीचे दाणे आहेत तर हे गावठी तुरीचे दाणे आहेत. जेव्हा मी मे महिन्यात गावाला गेली होती ना तेव्हा मी येताना हे तुरीचे दाणे गावावरून आणले होते. आता मी तुम्हाला एवढंच सांगेल की ना गावाकडे ना म्हणजे सगळं म्हणजे ज्यांची शेतं आहेत तर प्रत्येकजण आपापल्या शेतामध्ये जो थंडीचा महिना असतो ना म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे मेपर्यंत, नोव्हेंबर ते मे महिना, हा जो महिन्यांचा कालावधी ना, या महिन्याच्या कालावधीमध्ये तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, इवन शेवग्याच्या शेंगा हा सीझन असतो आणि गावाकडे हे मोस्टली तुम्हाला बघायलाच भेटेल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हीसुद्धा मी ज्या ग्रेव्हीमध्ये जसं मसाला तयार करून मी त्या मसाल्यामध्ये मी कडधान्य शिजवलेलं आहे, तुम्ही कुठलेही कडधान्य असा मसाला तयार करून तुम्ही त्यामध्ये शिजवा, खूप छान खूप टेस्टी असे लागतात. घरातले सगळेजण बोटं चाटून पुसून खातील. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.